पाऊस येतो तुमच्याकडे? पाऊस पाऊस आमच्याकडे पाऊस येतोय मारणाचा, धो धो धो. तुम्हाला मी एरिया दाखवतो, थांबा. मी कुठं आहे माहिती का? आत्ता मी आलेलो आहे हिंजवडी फेज थ्रीला. हो का? सगळ्या गाड्याच गाड्या मायो. उग टाइमपास करू बसला बघा गाडीमध्ये. काय नाही, पैसा ना पाणी खिशात. कसं करावं माय. कसे वाटतात माझे व्हिडिओ तुम्हाला मग? तर चॅनलला फॉलो बिलो करा राव. उगाच काही नुसतं बघत आहो बघत आहो. कसे आहेत मिशा माग? <laughs> हाय साहेबा.
हा, लईच लईच.
बघा, common DTC 0.6 MIDC phase 1 Hinjawadi. मला ट्रिप पडली होती आता, मी काही ॲक्सेप्ट केलं नाही. का केले नाही तर मी हे सांगू शकत नाही.